चाकण मैदानातील थारचा मानकरी एक नंबर मुंबईचा हरण्या पण आज मैदानात दाखल झाला बघा मायणी. बत्तीस वेळाचा सरदार पण आला आज मायणी मैदानात. जावेद मुला तांबे यांचा सर्जा पण आज मायणी मैदानात दाखल. देगावचा शंकर पण आला आज मायणी मैदानामध्ये.
आता दर कसा?
देगावचा संग्राम पण आलाय बघा आज मायणी मैदानामध्ये. नाव काय म्हणलंय का?
राजा.
वाटेगावचा.
वाटेगाव.
मायणी मैदानात दाखल आहे. बकासूर मायणी मैदानात दाखल. बकासूर गेल्या मायणी मैदानाचा एक नंबरचा मानकरी. बा चाळीसगाव एक्सप्रेस बाबा पण आले आज मैदानात, मायणी मैदानात दाखल. बाबा ना?
बाबा बेदाल करा.
बेदालचा बाबा चाळीसगाव. चळेगावचा अर्जुन पण आले आज मायणी मैदानामध्ये. चळेगावकरांचा अर्जुन. औंधचा बबन, बाजा आणि सनी पण आले आज मायणी मैदानामध्ये. त्यांचे दावण अख्खी बघा. बबन, बाजा आणि सनी. चिंचघाटचा झलक पण आला आज मायणी मैदानात. चिंचघाट यांचा झलक. मल्हार गाव.
पाडेगावचा मल्हार.
गोडोलीचा बाजीराव पण आलाय आज मायणी मैदानामध्ये. बोटचा बैजा पण आलाय बघा आज मायणी मैदानामध्ये.
नाही बाबा, तसं नाही, मला काय अनुभव का.
भाटवड्याचा शंभू पण आलाय आज मायणी मैदानामध्ये. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण आलाय आज मायणी मैदानामध्ये.